अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा वेगळाच व्हिडिओ घेऊन आलेली आहे आजचा. कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक विशेष माहिती म्हणजे माझ्याबद्दल, मी रोज संध्याकाळी काय करते त्याबद्दलचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि त्याचबरोबर तुम्ही आनंदात असाल, सुखात असाल. स्वामींकडे प्रार्थना करते की तुमचे सर्व इच्छा, सर्व चांगल्या इच्छा तुमच्या पूर्ण हो. तर चला स्वामींचं नामस्मरण करता आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर संध्याकाळ संध्याकाळ माझ्यासाठी खूप चांगली म्हणजे खूप छान असा असा तो काळ असतो. संध्याकाळच्या वेळेस ज्या काही आता दिवसभरातली सकाळची जी पूजा वगैरे झालेली असते, त्यानंतर ज्या संध्याकाळच्या वेळेत असतं की आपल्याला संध्याकाळी दिवा दिवाबत्ती करणं आणि देवासमोर बसून पूजा वगैरे करणं जे काही असतं, ज्या काही पाठ किंवा पोथी वगैरे असते ते मी संध्याकाळी कधी कधी वाचते किंवा उशिरा वाचते आणि कधी कधी त्या गोष्टी होत पण नाही, कारण बाकीच्याही गोष्टी असतात आणि कितीही काही झालं तर एक रुटीन तो सेट होत नाही. तर तरी पण जेवढं होईल तेवढं मी करते. आणि आजपासनं मी एक या श्रावण महिन्यात ही एक गोष्ट केलेली आहे की श्रावण महिन्यात मला चाळीस दिवसाची एक सलग सेवा मी सुरू सुरू करत आहे, ज्यामध्ये मी काही सेवा करणार आहे. त्या सेवेबद्दल मी सांगणार आत्ता नाही की मी काय करणार आहे, पण त्या सेवा आवर्जून मला संध्याकाळी अशा करायच्या आहे. त्यामुळे मी विचार केला की तुमच्याबरोबर ती गोष्ट शेअर करावी आणि संध्याकाळी मी काय काय करते हे तुम्हाला सांगावं. तर संध्याकाळी आपल्या स्वामींकडे दत्त महाराजांचा फोटो आहे, त्याचबरोबर आपल्या देवघरात व्यवस्थित दिवाबत्ती लावणं, एक तुपाचा तेलाचा दिवा लावणं, तुपाचा दिवा लावणं, उदबत्ती, धूप मला खूप आवडतं घरात संध्याकाळी आणि सकाळी असं घरात धुपाचा आणि उदबत्तीचा वास असा दरवळणे मला इतकं छान म्हणजे इतकं छान आणि इतकं प्रसन्न वाटतं ना. मी जर तसं केलं तर मला खूप आनंद होतो आणि खूप असं मनात प्रसन्नता वाटते आणि खूप छान वाटतं, खूप काही काही करावंशी वाटतं. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस मी आणि सकाळच्या वेळेस माझी अशी इच्छा असते की सकाळी छान असा सुगंध सगळीकडे पसरावा, कापूर जाळावा, ज्याच्याने कापुराचा सुद्धा वास सगळ्या घरात पसरावा, ज्याच्याने सगळी जी नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाते आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात, आपल्या शरीरात एनर्जी राहावी त्यासाठी एक आपण म्हणतो ना की एक मोटिवेशन पाहिजे, त्यासाठी तो ती सुरुवात माझी सकाळी आणि संध्याकाळच्यासाठी असते. तर संध्याकाळी बघा अशा पद्धतीने मी पूर्णपणे माझ्या देव्हाऱ्यात दिवाबत्ती वगैरे लावून घेते, छानपैकी देवाला ओवाळते, उदबत्ती ओवाळते, थोडं तिथे बसते देवाजवळ, तिथनं उठूशी वाटत नाही. आणि स्वामींच्या कृपेने मी तुम्हाला सांगू, माझ्या गार्डनमध्ये म्हणजे टेरेसमध्ये म्हणजे आमच्या बाल्कनीमध्ये मी जे झाडं लावली आहेत, स्वामींच्या कृपेने दररोज एक तरी एक तरी जास्वंदाचं फूल येतंच. आणि आज अगदी तीन तीन जास्वंदाची फुलं, म्हणजे आज माझ्या घरची फुलं संपली होती आणि त्याचबरोबर आज घरातली फुलं संपली होती, मला घ्यायला जायला जमलं नाही, पण झाडांवर मस्त छान तीन तीन जा जास्वंदाची फुलं लागलेली. त्याचबरोबर एक चाफ्याचं फूलसुद्धा आलेलं. स्वामींना चाफ्याचं फूल वाहिलं आणि जास्वंदाचं फूल गणपतीला, देवीला आणि श्रीयंत्रावर मी सुद्धा लाल फूल एक रोज ठेवत असते, ते तिथं वाहिलं. म्हणजे देवाने कशा ना कशा पद्धतीने देव आपली इच्छा पूर्ण करतोच बघा. आणि त्यानंतर संध्याकाळची जी गोष्ट असते ते मध्ये संध्याकाळी उंबऱ्यावरची पूजा माझी रोजची असते. उंबऱ्यावर रोज हळदी कुंकू वाहणं, अक्षदा वाहणं, फुलं वाहणं. जसं मी सांगितलं की आज माझी फुलं संपली होती, त्यामुळे उंबऱ्यावर सुद्धा मला कुठलीही फुलं वाहता आली नाही. पण रांगोळी काढून रांगोळी काढून त्यावर हळदी कुंकू वाहिलेलं आहे. जे छापे मी तुम्हाला मागे दाखवले होते त्यातलाच एक छापा, कुठलाही असू दे, मला असं वेगळे वेगळे छापे आवड म्हणजे करायला आवडतात, काढायला आवडतात. तर मग आज हा छापा वापरला होता. त्याचबरोबर आता अधिक वा वानामुळे अधिक मासात मी गेले होते माहेरी, तर आपल्या आता तामण हे सगळ्या गोष्टी येतातच, तर एक नवीन होतं. आता म्हटलं श्रावण महिना आहे तर नवीन वस्तू वापरायला काढाव्या म्हणून एक छोटं नवीन तामण होतं, तर ते तामण घेतलं. नवीन दिवा काळाराम मंदिरला मी गेले होते, तुम्हाला म्हणलं होतं की मी तुम्हाला दाखवेल, तर माझ्याकडून तो व्हिडिओ कर करणं झालं नाही, कारण एक दोनच वस्तू होत्या आणि बाकीच्या काही नव्हत्या, म्हणून मग मी एवढा काही विशेष व्हिडिओ केला नाही. तर तो एक छोटासा दिवा आहे, तो दिवा मी तुम्हाला दाखवते आत्ता. तो दिवा त्याच्यावर झाकणसुद्धा आहे, म्हणजे ज्याच्याने काय होतं, माझ्या ह्या साईडने तुम्ही ज्या बाजूला बघताय, ज्या बाजूला मी दिवा ठेवलेला आहे त्या बाजूनी पायरी आहे आणि तिथून इतकं वारं येतं की कुठलाच दिवा राहत नाही. आता दारामागे जो दिवा होता तो दिवा तर दाराच्या आडीमुळे तरी तो दिवा चाल म्हणजे चालू होता, पण जो इकडनं मी दिवा ठेवते ना त्या दिव्याला इतकं वारं लागतं की तो राहतच नाही, म्हणजे त्यातलं तूप तसंच राहतं आणि तो दिवा अजिबात राहत नाही. त्यासाठी मी बरेच दिवस झाले असा एक दिवा शोधत होते, ज्यामध्ये म्हणजे मी आधी तर विचार केलेला की मी काच आणते आणि काच त्या दिव्यावर ठेवत जाईल. माझ्याकडे एक हे काय म्हणतात त्याला, कुबेर दिवा होता, तो कुबेर दिवा मी लावायच्या आधी आणि विचार केला होता की काच आणून ठेवेल त्यावर, पण लक्षात आलं की मुलं जिन्यातनं येतात जातात खेळत असतात, तर मग कधी एखाद्या वेळेस समजा पडलं तर उगाच कोणाला लागायला नको, काही नको, म्हणून मग मी विचार केला की नको, काच नको आणायला. आणि सहज मला तिथं काळाराम मंदिरच्या तिथे तो दिवा दिसला आणि तो मी तिथे तिथून घेतला आणि बस तेवढंच, बाकी काही नाही. संध्याकाळी मग तिथंच जरा थोडासा कापूर जाळते दारासमोर, लवंगा लवंग आणि कापूर असं जाळत असते, म्हणजे घरात जे काही असते म्हणजे ते पॉझिटिव्हिटी आपण जे म्हणतो ना, निगेटिव्हिटी सगळी घालवण्यासाठी त्या पद्धतीने रोज कापूर जाळते. म्हणजे कापुराचा जो भीमसेनी कापुराचा जो धूर असतो तो खूप चांगला असतो आपल्या आरोग्यासाठी.
सगळ्या गोष्टींसाठी. त्यामुळे ती पण रोजची माझी प्रक्रिया असते. आज देवाला फुलं नाही त्यामुळे आज देव खूप सुने सुने वाटत होते, पण कमीत कमी त्या तीन देवां तीन फुलांमुळे तरी थोडीशी चमक आली. आणि त्याचबरोबर स्वामींना आज चाफ्याचं फूल मला वाहता आलं. चाफ्याचं फूल आज खूप दिवसांनी झाड दिवसांनी आज झाडावर आलं होतं, त्यामुळे छान अशी छान अशी मला फुलं वाहता आली देवाला. त्यानंतर दत्त गुरूंचा पण फोटो आहे. मला हा फोटो इतका आवडतो, इतका सुंदर आवडतो ना की मला खरंच बघावंशी वाटतं असं सारखं त्याच्या त्याच्याकडे. तर हाच माझा रुटीन असतो संध्याकाळचा. संध्याकाळचा असा वेगळा रुटीन नाही, फक्त सहा साडेसहा वाजले की मग माझे चालू होते सगळीकडची ताटं गोळा करायची. तरी मी इथे तुम्हाला आता तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी परत देवघराचा ह्यासाठी टाकला का तर तुळशीजवळचा व्हिडिओ मला इथे टाकायचा होता, जिथे तुळशीजवळसुद्धा मी हेच करते. तुळशीजवळ मी दिवा लावते, तिथे उदबत्ती लावते, दिवा तिथे तिची पूजा करते. आणि आता तर मी तिथे म्हणजे वृंदावन आहे, तुळशी वृंदावन आहे, मग आता तर मी खाली तिथं रांगोळी काढायचा सुद्धा विचार करते आहे. म्हणजे कसं होईल, कारण तिथं आधी मला रांगोळी काढता येत नव्हती, कारण तिथे थोडंसं झाडं वगैरे कुंड्या वगैरे ठेवलेल्या होत्या, त्यामुळे तर आता मी तो व्हिडिओ शूट नाही केला, कधीतरी परत पुढं तुम्हाला दाखवलं तर नक्कीच दाखवेल. त्याचप्रमाणे बाकी काही नाही, एवढंच असतं. आणि त्यातनं संध्याकाळची जी बाकीची छोटी मोठी कामं असतात ती झाल्यावर मग माझी जी रोजची जी सेवा आहे ती करायला बसते, ज्या सेवेमध्ये मी फक्त देवासमोर बसते आणि माझ्या तोंडातनं फक्त उच्चार चालू असतात, बस एवढीच ती सेवा असते, बाकी त्याच्यामध्ये काहीही नसतं. तर ते मी कधीतरी सांगेन तुम्हाला की मी काय सेवा करते आहे काय नाही, कारण आत्ताशी मी ती चालू केली आहे, कालपासूनच चालू केली आहे. म्हणजे कालचा शुक्रवार हा खूप छान दिवस होता, जिवतीचा शुक्रवार. काल जिवतीचा उपवास पण झाला, जिवतीची पूजा तर मी केली नाही, कारण आमच्याकडे नागपंचमीला तो फोटो तो ठेवला जातो, त्याच्यामुळे जिवतीची पूजा केली नाही. नागपंचमीच्या दिवशी त्या त्या फोटोची पूजा करून आगाडा दुर्वाची माळ आणि कापसाची माळ वाहिली जाते. आणि नागपंचमीचा म्हणजे आता सोमवारी मी ते मी त्या फोटोची पूजा करणार आहे, सोमवारी करणार आहे. आणि आमच्याकडे एकदा तो त्या फोटोची नागपंचमीला स्थापना केली की त्या फोटोला हलवायचं नसतं, त्याचं विसर्जन म्हणजे पोळ्याच्या दिवशी, पोळा म्हणजे आपण म्हणतो की पोळ्याच्या आधीच त्या फोटोला काढून ठेवायचं असतं. पोळ्याच्या दिवशी जेव्हा आपण बैल जोडी घरात आणतो त्या दिवशीच्या आधीच तो फोटो काढून विसर्जन करून, विसर्जन म्हणजे ठेवून द्यायचा असतो. आता बरेचसे जण फ्रेम करून ठेवतात, जसं मी सुद्धा फ्रेम करून ठेवलेली आहे. विसर्जन म्हणजे तुम्हाला फुलं घ्यायची असतात, त्यावर शिंपडायची असतात. आता बरेचसे जण विसर्जन म्हणजे पाण्यात सोडून देतात. मला सांगा, पाण्यात जर का तुम्ही सोडून दिलं तर ते त्याचं भुगा होणार, ते कोणाच्या तरी पायांदळी जाणार. आणि आपण पाण्यात विसर्जन करतो मान्य आहे, पण आजकाल आपण मोठ्या शहरांमध्ये राहतो तर आपल्याला वाहतं पाणी, नदी हे लवकर मिळत नाही. मग इकडे तिकडे तो फोटो पडण्याऐवजी, इकडे तिकडे तो फाटण्याऐवजी आणि त्याची घडी करून तो कुठेतरी ठेवून देण्याऐवजी माझं असं स्पष्ट मत आहे की त्या फोटोला तुम्ही आणून घ्या, त्याची एक छोटीशी फ्रेम करा आणि वर्षभर, म्हणजे आज नागपंचमीपासनं तर बरेचसे जण ते गणपतीपर्यंत ठेवतात, तर तोपर्यंत म्हणजे जेव्हा तुमचा विसर्जनाचा दिवस असेल त्या दिवशी ठेवल्यानंतर ठेवल्या म्हणजे काढल्यानंतर तो अशा ठिकाणी ठेवून द्या ना जिथे तुम्ही तो त्याला पद परत वर्षभर कधी हातच लावणार नाही. जसं जिथे आपण आपल्या गणपतीचं डेकोरेशन ठेवतो, जिथे आपण गौरीचे मुखवटे ठेवतो, अशा ठिकाणी तुम्ही ठेवून देऊ शकता जिथे वर्षभर कुठेच आपल्याला हात लागणार नाही. मी आमच्याकडे असंच करतात, मी असंच करते. त्यामुळे त्याला परत कधी हात म्हणजे श्रावण महिन्यातल्या नागपंचमीच्याच दिवशी किंवा आदल्या दिवशीच तो फोटो काढला जातो. आता मी तुम्हाला काल व्हिडिओ दाखवला म्हणून तो फोटो काढला नाही, तर अजूनही तो काढला नसता आणि तो रविवारी काढून सोमवारी मग मला मांडावा लागला असता. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला ज्या रीती असतात, परंपरा असतात त्या पार पाडायच्या असतात आणि पूजा करायच्या असतात, घरच्या रीती पार करायच्या असतात. तर चला, व्हिडिओ एवढाच. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. तुळशीची पूजा कशी करते मी संध्याकाळी लवकरच सांगेल. श्री स्वामी समर्थ.